भवति भारत अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्य परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृता धर्मसंस्थापनार्थाय संभवामी, संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या धर्माची स्थापना करण्यासाठी मी अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधार आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाता आपल्या समोर सादर करीत आहे

अशा वेळी साधू संत लहान थोर लेखी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूर खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड i what the... देवानं गाराणं ऐकलंच शाली शके पंधराशे एक्कावन शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रह मंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला

आम्हाला जीव करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालसुरे सूर्याजी मालसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी जेदे आणि अशा अनेक सवंगड्यासमोर समोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्र संघटन करून राष्ट्र संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू यश द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य ही तर श्रींची इच्छा ही श्रींची रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदोड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंडाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान शिवबाच काही घर नाही इकडे निजाम तिकडे मोगल पलीकडे इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी स्थळी निघून जा काय म्हणाल रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमवता कामा नये अशा वागिनीचा आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परत अशा वागिनीचा त्यो छावा तथा कसं महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता अनाशा या श्यामयाना खाने पालखी तो बाजी सांगली पावसानं होली झाली धरती रात अंधारी मावळत चालती दुसऱ्या पालखी तशी वा 마주 봐봐요 राजी म्हणतात नाही लाखील पण लाखाचा कोशिंदा जगला पाहिजे राजा लाखाचा कोशिंदा जगला पाहिजे आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला का ला सुरक्षा हवी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कोंडाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवे किंवा राजन सौराज्य परीस मोठ मंगल कार्य कंच आम्ही असताना राज सावता कोंडाणीवर जाणार आगी तुडी घालणार वाघाच्या तोंडी मान देणार आव मा आमचा उपेग काय वटांवर या मुठमुट मिशा कशाला या पराती एवढ्याला छात्या कशाला हे मुदगला मालिक दंड कशाला ही ही मजबूत मंदि कशाला कशाला मिशांना पीळ भरायचे आवसा कोंडाना घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही कोंडाण्याचं पान याच उचलणार राज आधी लगीन कोंढाण्याच मंदिर अरे बस सारख्या मोगलांच्या गुलामांना हे कधीच समजायचं नाही का शिवाजी कागव्याच रक्षण कराया आम्ही मराठे छातीचा कोट करून तुमचा वंगळ हा सौराज्या पातूर पोचस्तवरून टाकवा मी साडेतीनशे वर्षाच्या काळा रात्री नंतर अरुण उदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला